शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या वेबिनार मालिकेत आपण कपाशीवरील रस शोषक करणाऱ्या किडी याबद्दल माहिती घेणार आहोत. सोबतच त्याच्या काय उपाययोजना आहेत हेही जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात कापूस हे पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि मग शेतकरी बांधवांना त्यांचं उत्पन्नात कशा प्रकारे भर पाडता येईल याच विषयाला अनुसरून आजचा हा वेबिनार असणार आहे. आणि यात आपल्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत सन्माननीय बी व्ही भेदे सर, जे सहाय्यक प्राध्यापक आहेत कापूस संशोधन केंद्र नांदेड येथे. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आपलं या वेबिनार मालिकेत.
नमस्कार सर्वांना नमस्कार.
आता मी सरांना विनंती करते की सरांनी त्यांच्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी. सोबतच शेतकऱ्यांना काही प्रश्न असेल तर ते कमेंटच्या माध्यमातून देखील सरांना विचारू शकतात. सर, कृपया वेबिनार मालिकेत सुरुवात करावी.
स्क्रीन शेअर झाली मॅडम, दिसते ना?
हो सर.
हा, ओके. सर्वांना नमस्कार. आजचा विषय आहे कपाशीवरील रस शोषण करणाऱ्या किडींचे व्यवस्थापन. कापूस हे आपल्या भारतातील नगदी पीक आहे आणि महाराष्ट्रामधील खरीपामधील महत्वाचं एक पीक आहे. या कपाशीमुळे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार जवळपास सहा कोटी लोकांना रोजगार भेटतो. कपाशीचे जे उत्पादकता आणि उत्पादन आहे या याचे कमी होण्यामध्ये किडींचा वाटा एक सगळ्यात महत्वाचा आहे. कपाशीवर वेगवेगळ्या किडीचा प्रादुर्भाव होतो आणि त्यामुळे त्या कपाशीच्या उत्पादनात घट येते. यासाठी आपल्याला कपाशीवरील कोणकोणत्या किडी आहेत त्यांची ओळख करून त्यांचं व्यवस्थापन एकात्मिकरित्या करणं गरजेचं आहे. कपाशीवरील किडीची संख्या जर पाहिली तर जगभरात तेराशेच्या वर किडीची नोंद झालेली आहे. भारतामध्ये दोनशे एक्कावन्न किडीची नोंद आहे आणि महाराष्ट्रात सत्तावीस आहे. कपाशीवरील किडीमुळे नुकसान जर विचार केला, सरासरी नुकसान सगळ्या किडीमुळे पन्नास ते साठ टक्के होतं आणि यातील जो रस शोषक करणाऱ्या किडी आहेत त्यामुळे सोळा ते सत्तावीस टक्क्यापर्यंत किडीची नोंद होते. जसं कपाशीवरील हानिकारक किडी आहेत तसंच मित्र कीटकांची देखील संख्या मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास तीनशे अडुसष्ट कीटकांची नोंद कपाशीवर मित्र कीटक म्हणून झालेली आहे. आता आजचा कपाशीवरील जर किडी पाहिलं तर त्याचे दोन प्रमुख गट आहेत. एक आहे रस शोषण करणाऱ्या किडी, यामध्ये मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी आणि पिठ्या ढेकूण या महत्वाच्या रस शोषक करणाऱ्या किडी आहेत.
आणि दुसरा जो गट आहे ठिपक्याची बोंडाळी, हिरवी किंवा अमेरिकन बोंडाळी, गुलाबी किंवा सेंद्रिय बोंडाळी, ह्या दोन गटातील किडीमुळेच प्रामुख्याने कपाशीवरील पिकाचे नुकसान होतं. आणि इतर ज्या किडी आहेत यामध्ये वेगवेगळ्या आळी वर्गीय आहेत, काही रस शोषण करणाऱ्या किडी आहेत, या दुय्यम किडी आहेत, या किडीसाठी विशेष व्यवस्थापन करण्याची गरज पडत नाही. तर मग आजचा जो आपला विषय आहे कपाशीवरील रस शोषण करणाऱ्या किडींचे व्यवस्थापन. आता कुठल्याही किडींचं व्यवस्थापन करायचं झालं तर प्रथम त्यांची ओळख, त्यांच्या नुकसानीचा प्रकार आणि त्यांचा प्रादुर्भावाचा कालावधी कधी आहे त्या या बाबीची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानुसार आपण सर्वप्रथम पाहूया मावा ही कीड कशी दिसते, त्याचा नुकसानीचा प्रकार कसा आहे आणि त्यांचं प्रादुर्भावाचा कालावधी किंवा त्या किडीस पोषक कोणकोणते घटक आहेत त्याबद्दल माहिती पाहूया. आता मावा ओळख हा जो आहे पिवळसर हिरवी हिरव्या रंगाचा सर्वसाधारणपणे मावा दिसून येतो आणि गडद हिरवा किंवा काळपट रंगाचा मावा दिसून येतो. आणि कपा कपाशीवरील जे मावा आहे पंखाचा आणि बिनपंखाचा या दोन्ही प्रकारचा मावा आपल्याला दिसून येतो. बिनपंखाचा मावा हा शक्यतो हंगामाच्या सुरुवातीला आणि शेवटी दिसून येतो. आणि या माव्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या पाठीमागच्या बाजूला दोन शिंगासारखे अवयव असतात, याद्वारे ते चिकट द्राव सोडतात. आणि या माव्याचा प्रादुर्भाव शक्यतो पिकाच्या सुरुवातीला रोपावस्थेत आणि शेवटच्या अवस्थेमध्ये आढळून येतो. मधल्या कालावधीमध्ये ते देखील तुरळक प्रमाणात प्रादुर्भाव आढळून येतो. या माव्याचा नुकसानीचा प्रकार पाहिला तर दोन प्रकारे प्रामुख्याने नुकसान करतो. एक आहे या माव्याची पिल्ले आणि प्रौढ पानाच्या मागच्या बाजूला राहून किंवा टोकाकडे शेंड्याकडे जो शेंडा वाढतो त्या तिथे मोठ्या संख्येने हा मावा आढळून येतो आणि माव्याची पिल्ले आणि प्रौढ हे रस शोषण करतात, त्यामुळे पिकाच्या वाढीवरती परिणाम होतो. आणि दुसरं म्हणजे हा जो मावा आहे शरीरातून एक चिकट द्राव सोडतो आणि त्या चिकट द्रावावर कालांतराने काळी बुरशी चढते आणि त्यामुळे पानाची जी प्रकाश संश्लेषण करण्याची क्रिया आहे ती मंदावते, त्यामुळे झाडाच्या वाढीवरती परिणाम होतो. आणि हंगामाच्या शेवटी जेव्हा कापूस फुटतो, कपाशीचे बोंड फुटतात, त्यावेळेस जे फुटलेले बोंडावरती जे कापूस आहे त्या कापसाची प्रत देखील त्या काळ्या बुरशीमुळे खराब होते.
आणि या माव्यास पोषक वातावरण जे आहे ते रिमझिम पाऊस आणि अधिक आर्द्रता या माव्याच्या वाढीसाठी पोषक आहे. परंतु जोराचा पाऊस आल्यास त्या माव्याची संख्या झपाट्याने कमी होते. आता सध्याचं जर वातावरण पाहिलं महाराष्ट्रातील तर या मावा किडीसाठी पोषक आहे आणि या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये या मावा किडीचा प्रादुर्भाव आपल्याला सगळीकडे दिसून येईल. परंतु या मावा किडीच्या प्रादुर्भावासाठी घाबरून जाण्याची गरज नाही. जर वेळेवर जर उपाययोजना केली तर ह्या मावा किडीचं ताबडतोब नियंत्रणात आणता येतं. दुसरी जी महत्वाची कीड आहे तुडतुडे. आणि तुडतुडे ही म्हणजे अतिशय महत्वाची रस शोषक करणारी कीड आहे, ज्यामुळे जवळपास म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना या किडीच्या व्यवस्थापनासाठी काही ना काही करण्याची गरज आहे. आणि ही कीड कपाशीचे नुकसान देखील इतर रस शोषण करणाऱ्या किडी मानाने आपल्या मराठवाड्यामध्ये जास्त प्रमाणात नुकसान करते. हे तुडतुडे जे आहे ते पोपटी हिरव्या रंगाचे असतात आणि त्यांचा आकार जो आहे पाचरीच्या आकाराचा असतो आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे चालताना तिरके चालतात. आता मावा किडे तुडतुड्याचा प्रादुर्भाव हा पंधरा ते वीस दिवसाचं कपाशीचं पीक झाल्यापासून ते बोंडे फुटेपर्यंत शेवटपर्यंत हे तुडतुडे कपाशीमध्ये आढळून येतात. परंतु ऑगस्टचा दुसरा पंधरवाडा आणि सप्टेंबरचा पहिला पंधरवाडा या कालावधीमध्ये तुडतुड्यांचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव आढळून येतो. आणि तुडतुडे जे आहेत ते कपाशीशिवाय भेंडी, वांगी, बटाटे, सूर्यफूल याशिवाय सोयाबीनवरती देखील या तुडतुड्याची उपजीविका होते. हा तुडतुड्याचा आता नुकसानीचा प्रकार पहा. याचे वैशिष्ट्यपूर्ण आहे, आपण दुरून देखील या तुडतुड्याचा प्रादुर्भाव सहजरित्या ओळखू शकतो. या तुडतुड्याचे प्रौढ आणि पिल्ले पानाच्या मागच्या बाजूला राहून रस शोषण करतात, त्यामुळे पानाच्या कडा ज्या आहेत त्या सुरुवातीला पिवळसर होतात आणि नंतर तपकिरी रंगाचे होतात आणि हे सगळे पाने आकसतात. आणि जे वाहन या किडीस जास्त बळी पडतात अशा वेळेस म्हणजे संपूर्ण शेतामध्ये आपल्याला अशा प्रकारच्या पानं आकसलेले आणि म्हणजे संपूर्ण झाडावरती या किडीचा प्रादुर्भाव दिसून येऊ शकतो. आणि पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करून ज्या पानावरती लव कमी आहे किंवा केस कमी आहेत पानाच्या मागच्या बाजूला अशा वाहनावरती या किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात येतो. आणि अशा प्रकारे प्रादुर्भाव जर जास्त झाला तर पूर्णच्या पूर्ण पान वाळून जातं.
या किडीस पोषक वातावरण जर पाहिलं तर तापमान, आर्द्रता व पर्जन्य वाढल्यास आणि सूर्यप्रकाश कमी असल्यास या तुडतुड्याचा प्रादुर्भाव जास्त होतो. ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याकडे पावसाची उघडीप होते. या कालावधीमध्ये या तुडतुड्याचा प्रादुर्भाव वाढू शकतो. त्याचबरोबर कपाशीची उशिरा पेरणी आणि नत्रयुक्त खताचा गरजेपेक्षा जास्त वापर केल्यास या तुडतुड्याचा प्रादुर्भाव वाढतो. आणि सद्य परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर निओनिकोटिनाइड गटातील कीटकनाशक जसं की इमिडाक्लोप्रिड आहे, असिटामिप्रिड आहे, यांचा जास्त वापर केल्यास तुडतुड्याचा प्रादुर्भाव वाढतो, कारण की या किडीमध्ये प्रतिकारशक्ती या कीटकनाशकाबद्दल निर्माण झालेली आहे. आणि तसंच ज्या कपाशीच्या वाणाच्या पानावर खालच्या बाजूला लांब व दाट केस असतात अशा वाणावरती तुडतुड्याचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो. आता तिसरी जे कीड आहे फुलकिडे, हा फुलकिडे देखील आपल्याकडे मोठ्या प्रमाणात दिसून येतात आणि जवळपास सगळ्या शेतकऱ्या मागच्या जर एक दहा पंधरा वर्षाचा जर अनुभव पाहिला तर ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये या किडीमुळे शेतकऱ्यांना म्हणजे मोठ्या प्रमाणात कीड व्यवस्थापन करण्यासाठी रासायनिक कीटकनाशकाचा वापर करावा लागत आहे. तरी सुद्धा ही कीड कधी कधी नियंत्रणात येत नाही. ह्या कीड जे आहे ते याच्या चार अवस्था असतात, प्रौढ, अंडी, पिल्ले आणि कोश. आणि याच्यामध्ये यांचा रंग जर पाहिला तर तपकिरी पिवळसर रंगाचे असतात आणि हे सूक्ष्म असतात, म्हणजे लहान, म्हणजे सहजरित्या डोळ्याने दिसत नाहीत, फक्त शिरेजवळ काहीतरी हालचाल दिसते आपल्याला. आणि इथं जर पाहिलं तर आपण दो शिरेच्या आसपास जे आहे ते हे तपकिरी रंगाचे हे फुलकिडे दिसून येतात. आणि ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये विशेष करून आपल्याकडे या किडीचा उग्र रूप धारण करतात, कारण की आपल्या मराठवाड्यामध्ये जर विचार केला तर त्या कालावधी ऑक्टोबर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये या कालावधीमध्ये पावसाची उघडीप असते आणि अशा वातावरणात म्हणजे उष्ण व कोरड्या हवामानात फुलकिड्याचे प्रजनन वाढते आणि जीवनक्रम कमी कालावधीत पूर्ण होतो आणि त्याच्या जास्त पिढ्या तयार होतात. आणि नुकसानीचा जर प्रकार पाहिला, या फुलकिड्याची प्रौढ आणि पिल्ले पानाच्या मागचा भाग जो आहे तो खरवडून त्यातून जो रस निघतो तर ते रस शोषण करतात आणि त्यामुळे त्याच्यावरती सुरुवातीला पांढरट चट्टे दिसतात आणि नंतर ते हे चट्टे जे आहे ते तपकिरी रंगाचे होतात. आणि जर जास्तच प्रादुर्भाव झाला तर पानं अशा प्रकारे काळपट रंगाचे आपल्याला दिसून येतात आणि टोकाकडचे पानं जे आहेत ते वरच्या बाजूला अ आकसलेले दिसून येतात. अशा प्रकारे दुरून देखील म्हणजे आणि प्रादुर्भाव जर शक्यतो पानाच्या मागच्याच बाजूला दिसून येतात, परंतु प्रादुर्भाव जर जास्त असेल तर वरच्या बाजूला देखील फुलकिडे दिसून दिसून येतात आणि त्यांचं नुकसान होतं. आणि हे वाणानुसार म्हणजे मधल्या शिरेजवळ किंवा देठाजवळ हा भाग खरवडल्यामुळे वेगवेगळ्या वाणानुसार थोडाफार आपल्याला पानाच्या मागच्या बाजूला वेगवेगळ्या प्रादुर्भावाची चिन्हे दिसून येतात. आणि अशा प्रकारची हे जे पानं आहेत ते कडक होतात आणि जर त्यावेळेस जर हवा थोडी जर जास्त असेल तर पानं फाटायला सुरुवात होतात आणि नंतर ते गळून पडतात. आणि दुसरं एक महत्वाचं म्हणजे मागच्या चार पाच वर्षापासून टोबॅको स्ट्रिक विषाणूचा प्रसार या फुलकिड्याच्या मार्फत आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे. मागच्या चार पाच वर्ष सगळीकडे ते मोठ्या म्हणजे कमी प्रमाणात होता, परंतु गेल्या वर्षी ह्या टोबॅको स्ट्रिक व्हायरसचे जवळपास सगळीकडे मराठवाड्यामध्ये हा प्रादुर्भाव दिसून येतो. हा विषाणूजन्य रोग असल्यामुळे याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला फुलकिड्याचंच व्यवस्थापन करावं लागेल, दुसऱ्या उपाययोजना करून म्हणजे काही होत नाही. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे टोकाकडच्या पानाकडे पानावरती जांभळ्या रंगाचे चट्टे दिसून येतात, जांभळ्या किंवा तपकिरी रंगाचे, आणि अशा प्रकारचे पानं लहान राहतात आणि ते वाळून जातात आणि त्याचबरोबर एक पाते जे आहेत पाते वाळायला सुरुवात करतात. हे एक म्हणजे सध्या परिस्थितीमध्ये आपल्याला विशेष लक्ष देणं गरजेचे गरजेचे आहे. आणि नंतरची जी कीड आहे पांढरी माशी. आता पांढरी माशीचा आपल्याकडे प्रादुर्भाव आतापासून दिसून येतो, परंतु सगळं ऑक्टोबर नोव्हेंबर मध्येच पांढऱ्या माशीचा आपल्याकडे म्हणजे पावसाळा संपल्यानंतर या किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतात. याचे प्रौढ, अंडी, पिल्ले व कोश या सगळ्या ज्या अवस्था आहेत ते पानाच्या मागच्या बाजूला असतात. अंडी जे आहे ते पिवळसर दिसून येतात, हे आपण भिंगाद्वारे पाहिलं तरच लक्षात येतात. आणि बाकी पिल्ले जे आहेत ते अंडाकृती असून हिरवट पिवळ्या रंगाचे असतात आणि प्रौढ जे आहेत ते पिवळसर रंगाचे असतात आणि त्यांच्या शरीरावरती आणि पंखावरती पांढरं मेणासारखं आवरण असतं. आणि हे कप कपाशीशिवाय वेगवेगळे भाजीपाला, वांगी, लिंबूवर्गीय फळझाडे, एरंडी हे यावरती दिसून येतात. आता याचा नुकसानीचा प्रकार पाहिला तर पांढऱ्या माशीची पिल्ले व प्रौढ पानाच्या खालच्या बाजूने राहून रस शोषण करतात, त्यामुळे अशी पाने कोमसतात आणि जास्त जर प्रादुर्भाव झाला तर पाने वाळून गळून पडतात. आणि त्याचबरोबर हे पिल्ले जे आहेत ते शरीरातून चिकट द्राव सोडतात आणि त्यावर काळी बुरशी वाढल्यामुळे पानाची जे प्रकाश संश्लेषणाची क्रिया आहे त्यावरती परिणाम होतो आणि अशा झाडांना पाते, फुले आणि बोंडे लागण्याचे प्रमाण कमी होते. आणि त्याचबरोबर काही विषाणूजन्य रोगाचा प्रसार, लीफ कर्ल विषाणूचा प्रसार पांढऱ्या माशीमार्फत होतो, परंतु उत्तर भारतामध्येच याचा प्रादुर्भाव आहे. सध्या आपल्याकडे या विषाणूचा प्रसार पांढऱ्या माशीमुळे होत नाही. या पांढऱ्या माशीसाठी कमाल तापमान व सूर्यप्रकाश वाढल्यास, किमान तापमान, पर्जन्य व आर्द्रता कमी झाल्यास पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढतो. विशेष करून आपल्याकडे पावसाळा झाल्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जेव्हा रात्रीचं तापमान कमी व्हायला सुरुवात होतं आणि दिवसाचं तापमान जास्त असतं, जसं काही वेळेस ऑक्टोबर हीट ते म्हणतो, अशा कालावधीमध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढतो. आणि दुसरं एक आहे पायरेथ्रॉइड गटातील कीटकनाशक, जसं की सायपरमेथ्रिन आहे, फेनवरलेट आहे, लॅम्डा सायलोथ्रिन, या कीटकनाशकाचा अतिवापर केल्यास पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढतो. आणि शेवटची जे रस शोषण, महत्वाची रस शोषण करणारी कीड आहे पिठ्या ढेकून. हा पिठ्या ढेकून दोन हजार सहा सात पासून आपल्या भारतामध्ये दिसून कपाशीवर आढळून येत आहे. याच्या अगोदर ही प्रजाती कपाशीवर आपल्याकडे आढळून येत नाही. आणि या किडीचे विशेषतः प्रौढ अंडे आणि पिल्ले हे सर्वसाधारणपणे तीन अवस्था दिसून येतात, परंतु काही वेळेस प्रौढ नर देखील आढळून येतात. त्यांचा थोडा वेगळा जीवनक्रम आहे. आणि ही कीड सध्या तरी नैसर्गिकरित्या नियंत्रणात आहे. यामध्ये या किडीचे जे नैसर्गिक शत्रू कीटक आहेत, प्रोमोसिडी आहे, अनॅसियस, अनागरस, या नैसर्गिक मित्र कीटकामुळे या पिठ्या ढेकणाचं नैसर्गिकरित्या नियंत्रण होत आहे. हे पिठ्या ढेकून जे आहे कपाशीशिवाय इतर तण, भाजीपाला पिकावरती आढळून येतं. जसे वेगवेगळे खरीपामधील तण आहेत, तसेच भाजीपाला या वरती ही पिठ्या ढेकून उपजीविका करते. आणि कपाशीवरील जे आहे ते प्रत्येक भागावरती म्हणजे पाना पान, खोड, पाते, फुले, बोंड या सगळ्या भागावरती याचे पिल्ले आणि प्रौढ रस शोषण करतात. आणि त्याचबरोबर हे शरीरातून चिकट द्राव सोडल्यामुळे, काळी बुरशी वाढल्यामुळे पानाची जे प्रकाश संश्लेषणाची क्रिया आहे ते मंदावते आणि त्या शेवटी जे कापूस फुटतो त्यावरती काळी बुरशी चढल्यामुळे कापसाची प्रत खराब होते. आणि लांबलेला पाऊस, उष्ण व दमट हवामान या किडीच्या वाढीसाठी पोषक आहे. आणि काही कीटकनाशकाचा अमर्याद वापर केल्यामुळे आणि आणि परोपजीवी त्याचे जे मित्र कीटक आहेत त्यावरती परिणाम झाल्यामुळे या पिठ्या ढेकणाचा प्रादुर्भाव वाढतो. आता हे दुय्यम कीड आहे, हिरवे रस शोषण करणारे ढेकून आहेत. तसं प्रमाण कमी आहे, परंतु सध्या काही ठिकाणी याचे जे पिल्ले आणि प्रौढ जे आहेत पाते आणि बोंडामधून रस शोषण करतात. पात्यामधून जर रस शोषण कराले केले तर असे डंक केलेले पाते जे आहेत ते गळून पडतात. आणि बोंडामध्ये जेव्हा रस शोषण करतात यांच्या सोंडेद्वारे, एक टोकदार सुईसारखे टोकदार तोंड असतं, रस शोषण केल्यामुळे त्या छिद्रातून काही बुरशी आणि जीवाणूचा प्रवेश होऊन बोंडसड होण्यामध्ये या म्हणजे थोडा वाढ होण्याची शक्यता आहे.
आणि हे इतर मिरी ढेकूण आहेत, वेगवेगळे तीन प्रकारचे मिरी ढेकूण आहेत. हे सगळे जे आहेत ते रस शोषण करणाऱ्या किडी जे आहेत. आणि शेवटी हे जे आहे ते दुय्यम तांबडे ढेकूण आहेत आणि करडे ढेकूण, हे देखील शेवटी शेवटच्या हंगामामध्ये शक्यतो ज्या कोळे बिया आहेत, सरकी आहे त्यामधून रस शोषण करतात. आता या सगळ्या रस शोषण करणाऱ्या किडीसाठी एकात्मिक कीड व्यवस्थापन कसं करायचं ते पाहूया. लागवडी अगोदर जर पाहिलं तर जे पराठ्या किंवा पिकाचे अवशेष आहेत ते नष्ट करणे, खोल नांगरट करणे आणि जे यजमान वनस्पती आहेत, तण जे आहेत त्यांचा बंदोबस्त करणे. लागवड करते लागवड करावी. विशेष करून ज्या पानावरती लव नाही असे वाण जे आहेत ते थोडे टाळावे. पिकाची फेरफालट करावी. लागवड शिफारस केलेल्या अंतरावरच करावी. सध्या आपल्याकडे सघन लागवड मोठ्या प्रमाणात होत आहे. या सघन लागवडीसाठी त्यासाठी जे शिफारस केलेले वाण आहेत त्याचीच लागवड करावी, कारण की इतर वाण जर लागवड केले जे की आपल्या जे शिफारस केलेले अंतर आहे त्यावरतीच करावी, कारण की सघन लागवडीमध्ये जर नेहमीसारखे वाण जर घेतले तर जास्त दाटी झाल्यामुळे रसशोषण करणाऱ्या किडी वाढू शकतात. आंतरपिके किंवा मिश्र पिके घ्यावी. रासायनिक खताचा शिफारशीनुसारच वापर करावा. विशेष करून नत्रयुक्त खताचा वापर करताना काळजीपूर्वक करावा आणि शिफारशीनुसारच करावा. आणि पहिली जी रासायनिक कीटकनाशकाची फवारणी जी आहे ते जेवढी लांबवता येईल तेवढे लांबावे. शक्यतो पहिला एक महिना तरी रासायनिक कीटकनाशकाची फवारणी टाळावी. पिकाचे नियमित सर्वेक्षण करावे, तसंच तण व्यवस्थापन करावे. आणि महत्वाचं हे आहे, आता पीक वीस पंचवीस दिवसाचे झाल्यानंतर पिवळे आणि निळे चिकट सापळे एकरी सहा ते आठ सापळे शेतामध्ये लावावे. याकडे रस शोषण करणाऱ्या किडी आकर्षित होतात. आणि जैविक कीटकनाशक आहे ते पाच टक्के निंबोळी अर्काचा वापर करावा किंवा बाजारामध्ये जे अझाडिरॅक्टिन घटक असलेले जे कीटकनाशक आहेत त्यांचा वापर करावा. आणि पांढऱ्या माशीसाठी व्हर्टिसिलियम लिकॅनी किंवा लिकॅनिसिलियम लिकॅनी म्हणून हे जैविक बुरशी आहे, या बुरशीचा देखील आपण वापर करू शकू. हे जैविक कीटकनाशकामध्ये आहे. आणि जर आर्थिक नुकसानीची संकेत पातळी ओलांडली, जर तुडतुड्याचे जर आर्थिक नुकसानीची संकेत पातळी ही जी आहे दोन ते तीन पिल्ले प्रतिपान, मावा जे आहे ते पंधरा ते वीस टक्के प्रादुर्भावग्रस्त झाडे किंवा दहा मावा प्रतिपान, फुलकिड्याचे जे ईटीएल आहे दहा फुलकिडे प्रतिपान, पिठ्या ढेकणाची जी पाच ते दहा टक्के प्रादुर्भावग्रस्त झाडे आणि पांढऱ्या माशीची जे ईटीएल आहे आठ ते दहा प्रौढ माशा किंवा दहा पिल्ले प्रतिपान.
आणि हे जर ओलांडली तर मग या रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करावी. यामध्ये फ्लोनिकॅमाइड आहे, बुप्रोफेझिन आहे, डायनोटेफ्युरॉन, थायामिथॉक्झॉन, इमिडाक्लोप्रिड, डायफेन्थ्युरॉन, फिप्रोनिल, टोलफेनपायरॉड, प्रोफेनोफॉस हे जे आहे ते रस शोषण करणाऱ्या किडीसाठी शिफारस केलेले आहेत. त्यानंतर तुडतुडे किंवा फुलकिड्यासाठी एक नवीन कीटकनाशक आयसोसायक्लोसिरम आहे, फिप्रोनिल आहे, स्पायनोटोरम आहे, किंवा विशेष करून पांढऱ्या माशीसाठी पायरीप्रॉक्झिपेन, स्पायरोमेसिफेन हे वेगवेगळे जे कीटकनाशक आहेत शिफारस केलेले आहेत. अशा प्रकारे हे जे शिफारस केलेल्या कीटकनाशकाचाच वापर करावा आणि विशेष म्हणजे या कीटकनाशकाच्या डब्यावरील सूचना वाचून त्यांचे पालन करावे आणि कीटकनाशकाचा वापर जी हाताळणी आहे सुरक्षितरित्या करावी आणि एका वेळी एकाच कीटकनाशकाची फवारणी करावी, मिश्रणे करू नये आणि यासोबतच विद्राव्य खते, संप्रेरके हे मिसळू नये, कारण की त्यामुळे कीटकनाशकाची परिणामकारकता कमी होते. आणि फवारणीसाठी जो पाणी आपण वापरतो त्याचा सामू किंवा पीएच म्हणतो आपण ते पाच ते सात असावा. अशा प्रकारे जर आपण कपाशीवरील रस शोषण करणाऱ्या किडीचे जर व्यवस्थापन केलं तर निश्चितच चांगल्या प्रकारे होईल आणि आपला जो उत्पादनात वाढ होईल आणि जे कीटकनाशकाचा खर्च जो आहे तो कमी होईल. धन्यवाद.
धन्यवाद सर, सखोल अशा मार्गदर्शनासाठी. आजच्या वेबिनारमध्ये सहभागी झाल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक आभार. आशा आहे की कपा कपाशीवरील रस शोषी करणाऱ्या किडींबद्दल ही माहिती आपल्यासाठी उपयुक्त ठरली असेल. कृषी विभागाच्या वतीनं आम्ही आपल्या सर्व शेतकरी बांधवांना अशाच प्रकारे माहितीपूर्ण सत्रे आयोजित करत आहोत आणि त्याच्या माध्यमातून विविध तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहू. शेतीच्या प्रगतीसाठी आपली साथ ही बहुमोलाची आहे, त्याच्यामुळे कृपया या वेबिनारला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपले काही प्रश्न असेल तर ते कमेंटच्या माध्यमातून विचारायला अजिबातच विसरू नका. तुमचे प्रश्नाचे उत्तर देण्याचा परिपूर्ण प्रयत्न हा विभागाकडनं करण्यात येईल. पुन्हा भेटूया पुढील वेबिनारमध्ये, तोपर्यंत थांबूया. सुरक्षित राहा आणि प्रगतीच्या मार्गावर चालत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.